पंढरपुरात अनेक शिलालेख सापडतात या विठ्ठलाच्या संदर्भात आणि या मंदिराच्या संदर्भात, तर या शिलालेखांबद्दल काय सांगाल?
पंढरपूरच्या मंदिरात सापडलेले शिलालेख आहेत, आजही आहेत. मंदिराच्या उत्तरेकडे एक शिलालेख आहे, आता त्याला जाळी बसवलेली आहे. लोक भक्तगण काय करायचे, त्या शिलालेखालाच पाठ घासायचे, त्यामुळे त्यातली अक्षरही दिसत नव्हती.
बर.
आणि त्यात तो 84चा शिलालेख आहे. आणि त्याच्यामागची धारणा अशी आहे की 84 लक्ष योनी पार केल्यानंतर, जन्म घेतल्यानंतर मनुष्य असा दुर्लभ असा मनुष्य जन्म प्राप्त होतो, अशी त्याच्यामागची कथा आहे. त्याच्यामध्येच लिहिलेलं आहे की जो कोणी ह्या मंदिराला आणि मूर्तीला इजा पोहोचवेल त्याला विठ्ठलाची आण आहे, शपथ आहे, असे त्या याच्यामध्ये लिहिलेलं आहे शिलालेखात.
त्या शिलालेखात. बर.
मग काही शिलालेख जीर्णोद्धार कोणी केलं विठ्ठल मूर्तीचं हे सांगतात. पहिलं हे मंदिर अतिशय लहान होतं.
बर.
कन्नडमध्ये पहिल्या मंदिराचा उल्लेख सापडतो इसवी सन चौथ्या पाचव्या वेळेला लाल मंडू.
लाल मंडू. हा.
लाल मंडू म्हणजे लहान मंदिर,
बर.
हा कन्नड भाषेतला शब्द आहे.
बर.
मग पुढे हे लहान मंडू मोठंही झालेलं आहे आणि या ठिकाणी अनेक राजे जे होऊन गेले त्यांनी त्याची भर घातलेली आहे, विस्तार करत गेलेले आहे. मंदिर जर बारकाईनं पाहिलं तुम्हाला तर तिथं यादवकालीन ठसा आहे, होयसाळकालीन ठसा आहे, राष्ट्रकुटांचीही शैली आपल्याला दिसून येते. आणि ज्या त्या राजाने त्यात भर घातलेली आहे, त्याचा जीर्णोद्धार केलेला आहे. पण पहिल्या मंदिराला धक्का न पोचवे, पहिल्या मंदिरात काही दुसरंच काहीतरी आणून ठेवलेलं आहे असं मात्र तिथं केलेलं नाही.
विठ्ठलावरती आणि पंढरपूरवरती अनेक परकीय आक्रमण झाली. यामध्ये अनेक वेळा ती मूर्ती म्हणजे बदलल्याचंही म्हटलं जातं, तर याबद्दल काय सांगाल? म्हणजे आताची जी मूर्ती आहे ती मूळ मूर्ती आहे का ही बदललेली मूर्ती आहे?
आत्ताची जी मूर्ती आहे तीच मूळ मूर्ती आहे.
बर.
काही जण म्हणतात ती मूळ मूर्ती नाही, बदलली, माढ्याला नेली, काही म्हणतात इतरत्र नेलेली आहे.
हा.
परंतु त्यावेळचे जे राजे होते ते सर्व विठ्ठल भक्त होते.
बर. बर.
मग त्यावेळचे जे संत होते, वारकरी होते, ते पांडुरंगाचे भक्त होते.
हा. बर.
आणि त्यांनी या विरुद्ध कुठेतरी आवाज उठवला असताना की बाबा गेल्या वारीची मूर्ती या वारीत मी पाहताना ती पहिल्यासारखी दिसत का नाही, असं का होत आहे?
बरोबर. बरोबर.
मग राजाला कोणीतरी कळवलं असतं, तसं लेखी कागदपत्र आपल्याला मिळालं असतं.
पण परकीय सत्ता इथं असल्या कारणानं त्यांचे दाद ऐकण्यासाठी इथं होते का त्यावेळेस? आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाचा तो जर भाग बघाल तर आदिलशहाचं वर्चस्व काही काळ होतं, काही काळ निजामशहाचं होतं आणि काही काळ मुघलांचं होतं.
पहिलं जे आक्रमण मूर्तीवर झालं ते शिवाजी महाराजांच्या काळात अफजल खानाच्या.